मंडळी, बदलापूर पुन्हा एकदा हादरलंय. माणुसकीला काळिंबा फासणारी घटना बदलापुरात घडली आहे. नर्सरीमध्ये शिकणाऱ्या एका चार वर्षाच्या चिमुकडीवर अत्याचार करण्यात आला आहे. ज्या शाळेत ही चिमुकडी शिकत होती त्या शाळेबद्दल आणि त्या स्कूल व्हॅनबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि या घटनेविषयी शिक्षण विभागाकडूनही उडवाउडवीची उत्तरे देण्याचा आरोप करण्यात येतोय. नेमकी घटना काय आणि शिक्षण विभागाच्या हलगर्जीपणाचा शिकार चिमुकडी झाली का, हे सर्व पाहू या व्हिडिओतनं. नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. बदलापुरात चार वर्षाची चिमुकडी एका खाजगी प्री स्कूलमध्ये सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत जाते. मात्र शाळा सुटण्याची वेळ निघून गेल्यावरही घरी परतत नाही. पालक व्हॅन चालकाला फोन लावतात आणि तब्बल दीड तासांनी मुलगी घरी येते. पण मुलगी खूप घाबरलेली आणि मुलीला मारहाण झाल्याचा संशय पालकांना येतो. मुलीला विश्वासात घेऊन पालक विचारपूस करतात आणि जे धक्कादायक माहिती समोर येते त्याने पालकही हादरून जातात. मुलीवर अत्याचार झाल्याचा प्रकार पालकांना लक्षात येतो. पालक तातडीने संबंधित शाळेकडे धाव घेतात आणि मुलीने सांगितलेला सर्व घटनाक्रम मुख्याध्यापकांना सांगतात. मुख्याध्यापक मात्र चालकाचीही पाठराखण करण्याचा आरोप पालकांनी केला आहे. मात्र त्यानंतर पालक पोलीस स्टेशन गाठतात. पोलिसांना संबंधित घटना समजताच पोलिसांनी आरोपी आणि त्या संबंधित व्हॅनला ताब्यात घेण्यात येतं आणि एक एक धक्कादायक प्रकार समोर येत जातो. संबंधित व्हॅन जी स्कूल व्हॅन म्हणून वापरली जात होती त्या मालकाकडे स्कूल व्हॅनचा परवानाच नव्हता. खाजगी व्हॅनमधून स्कूलचे शाळेचे विद्यार्थी नेण्याचा काम सुरू होतं आणि स्कूल व्हॅनमध्ये जर मुली प्रवास करत असतील तर एक महिला कर्मचारी असणं आवश्यक आहे. मात्र हा नियमसुद्धा धाब्यावर बसवला जातोय. आणि सगळ्यात धक्कादायक तर शाळेविषयी माहिती समोर आली आहे. ही शाळा अनधिकृत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. याविषयी गट शिक्षण अधिकाऱ्यांनी काय उत्तरं दिली, पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून काय उत्तर देण्यात आली हे तुम्हीच पहा.
हे सांगू इच्छितो की ती जी संबंधित संस्था आहे ती शाळा नाही तर ती पूर्व प्राथमिक शाळा आहे आणि आपल्याकडं शालेय शिक्षण विभागाचं जे आम्हाला काम दिलेलं आहे एखाद्या घटनेला एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं, ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो. अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन तीन शाळा बंद झालेल्या आहेत.
पण सर, अजूनही काही शाळा सुरू आहेत ना सर, विद्यार्थी त्या शाळेमध्ये जात आहेत, त्यांच्या भवितव्याचं काय? मग काय पुढे?
काय कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत माहिती बालकांचा शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या, तर त्याच्यामध्ये जी हायेस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरामध्ये की शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड, आणि माननीय आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो.
पण आता ज्या शाळेत हा प्रकार झालाय त्या शाळेचं म्हणजे नेमकं काय, अधिकृत अनधिकृत तुम्हाला काहीच माहित नाही या संदर्भात. ही जबाबदारी कोणाची नेमकी?
माहित नाही असं म्हणत नाही मी, ती प्री स्कूल आहे आणि प्री स्कूल हे शालेय शिक्षण ह्या डेफिनेशन मध्ये आतापर्यंत त्याच्याबद्दल आम्हाला कुठले निर्देश नाही आहेत.
सर, काय तुम्ही अहवाल सादर करणार आहात का शासनाला या घटनेनंतर?
शिक्षणाधिकारी सरांनी मला त्याचा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे, त्याच्यानुसार मी अहवाल सरांना सादर करणार आहे.
शहरामध्ये किती प्री स्कूल आहे?
नाही, त्याच्याबद्दलची कुठल्याही आपल्याला संख्या, शाळांची संख्या आपल्याकडे असते, प्री स्कूल बाबत आपल्याला तसे कुठल्याही सूचना नाहीत, त्यामुळे प्री स्कूलची संख्या आपण सांगू शकत नाही.
तर मग ही माहिती कोणाकडे मिळू शकते?
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ याचा अर्थ सर, मला प्री स्कूल करायची असेल तर त्याला कोणत्याही प्रकारची मला शासनाची मान्यता किंवा परवानगीची गरज नाही, मी सुरू करू शकतो.
परवानगी वगैरे परवानगी लागत नाही. करू शकतो सर्वसामान्य माणूस.
किमान शालेय शिक्षण विभाग त्याला परवानगी देत नाही, आम्ही शालेय शिक्षण विभाग प्री स्कूलला परवानगी देत
पण देतं कोण मग सर परवानगी,
मग एवढ्या लहान मुलांची जबाबदारी कोणाची? ज्या मुलांना अगदी वाचता लिहिता येत नाहीये किंवा त्यांना काहीच कळत नाही, अशा जीवांची कोणा कोण कोण घेणार आहे त्या सगळ्याची सुरक्षेची जबाबदारी?
जबाबदारी?
नाही. आता माझ्या जेवढा मॅन्डेट आहे मला शालेय शिक्षण विभागाचा, मी पहिलीपासून पुढच्या वर्गांचा जबाबदारी माझी आहे आणि ती मी पार पाडत आहे.
मग या मुलांची जबाबदारी तुमची नाही.
आता माझे जे मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये मी करतो आहे काम.
मग तुमचं आहे सर, ठीक आहे, पण ही जबाबदारी नेमकी आहे कोणाची? एक साधा प्रश्न आहे,
आम्हाला तेच
कुठल्या विभागाची जबाबदारी?
कोणाची आहे?
कोणाची?
आता शालेय शिक्षण विभागामध्ये पहिलीपासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी मला काम करण्याचा मॅन्डेट मला दिलेला आहे आणि त्याच्यानुसार मी काम करतोय.
मग या शाळांवरती कोणाचा अंकुश आहे? आम्ही कोणाला विचारायचं हे सांगा आम्हाला, आम्ही त्यांना विचारू.
कोणाला
आता पूर्व प्राथमिकच्या बद्दल मला काही सांगितलेलं नाही.
मग या शाळा कशाला उघडल्या जातात
अशी सुद्धा माहिती येते. तर त्या शाळेतले शिक्षक सुद्धा तुमच्या संपर्कात आता आहेतच ना,
आणि मग त्या शाळेतलीच मुलं का?
नाही,
किंवा या सभेमध्ये
सर, मी काय
नाही,
वगैरे.
म्हणते, याच प्री स्कूलमध्ये शिकलेली मुलं उद्या इतर शाळांमध्ये प्रवेश घेतात, ज्या शाळा तुमच्या अखत्यारीत येतात, मग त्या कशा काय त्या शाळेशी कनेक्टेड असतात?
बरोबर आहे.
आणि
तुमचा जर मोठ्या शाळांवरती जर तुमचा अंकुश आहे, मग या शाळेतली मुलं त्या शाळेतच जात असतील, मग यांच्यावर कोणाचा अंकुश आहे?
कायद्याच का कायद्याचं जे स्ट्रक्चर आहे ते मी तुम्हाला सांगतो.
आणि सगळ्या जॉईन असतात शाळा.
माझ्यापर्यंत जे पहिलीपासून पुढच्या मुलांचं आहे,
मग या बाबतीत कधीच तुम्हाला वाटलं नाही का की तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून या संदर्भात काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, असं तुम्हाला नाही वाटलं का?
शासनाकडून येणाऱ्या निर्देशांचं पालन करणं माझं काम आहे, ते मी करत आहे.
ठीक आहे, आपण
सूचना करणार
ते सूचना करणं माझं काम नाही.
मी दोन मिनिटं थांबते. सर, मला काय म्हणायचं आहे, आपण जी यादी जाहीर केली होती बदलापूर शहरातल्या अनधिकृत शाळांची, त्या शाळा आजही चालू आहेत.
हम्म. हम्म. हो, तीन शाळा बंद झालेल्या आहेत.
तीन शाळा बंद झाल्या, पण बाकीच्या शाळा चालू आहेत.
हो, बाकीच्या शाळांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
ती प्रोसिजर त्या शाळेमध्ये जी मुलं जात आहेत त्यांचं भवितव्य काय?
कायद्यानुसार आम्हाला जेवढं करणं अपेक्षित आहे त्या पूर्ण गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. कायद्याच्या पलीकडं करण्याची अपेक्षा माझ्याकडून एक कायदेशीर अधिकारी म्हणून मी नाही करू शकत.
म्हणजे कायदा तोडणाऱ्या शाळांवरती कारवाई तुम्ही नाही करू शकत.
कायद्यात जेवढ्या लिमिटेशन आहेत ते
तर कायदा तोडणाऱ्या शाळांवरती तुम्ही कारवाई नाही करू शकत, ती तुमच्या अखत्यारीत नाहीये. कायदा तोडणाऱ्या शाळांवरती कारवाई कर,
कायद्यामध्ये कायद्यामध्ये बालकांचा राईट टू एज्युकेशन दोन हजार नऊच्या सेक्शन अठरा मध्ये जेवढी तरतूद सांगितलेली आहे त्याच्यानुसारच मी कायदेशीर कारवाई केलेली आहे.
म्हणजे बेकायदा चालणाऱ्या शाळांवरती तुम्ही कारवाई नाही करू शकत.
पण हा, आणि ह्यांच्यावर कोण कारवाई करणार? प्री स्कूल वगैरे ज्या चालू आहे.
आम्हाला ज्यावेळेस माहिती मागितली जाते अनधिकृत शाळांची, ती माहिती आम्ही शासनाला दिलेली असते.
यापूर्वी तुमच्या माध्यमातून नोटीस नव्हती लावण्यात लावण्यात आली त्या शाळेला?
ह्या सगळ्या शाळांना नोटीस मी दिलेली आहे. दहा शाळांवर अनधिकृतचा गुन्हा मी दाखल केलेला आहे.
मग त्या शाळा बंद करण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये का सर?
त्यापैकी नाही, त्या शाळांचा शाळा बंद करून आम्ही त्यांना टाळे ठोकण्याचा अधिकार नाही. जेवढा मॅक्झिमम कायद्यामध्ये जेवढं आहे ते मी तुम्हाला सांगतो.
पण अधिकार कोणाकडे आहे सर साधारण?
तर ते एक लाखाचा दंड तुम्ही बोलतात आणि दर दिवशी काही किती शाळांकडनं तुम्ही ती वसुली केली आतापर्यंत?
नाही, ते वसुली करण्याचं कुठले प्रोव्हिजन आम्हाला दिलेलं नाही. कायद्यामध्ये जेवढे ते मी सांगतो. मी कायद्याच्या पलीकडे जाऊन काय करणार आहे?
मग कायदा कागदावरच असतो का, म्हणजे कसा?
मी जेवढी कायद्याची तरतूद आहे ती मी फॉलो केलेली आहे.
सर, ती यादी तुम्ही जी शाळांची जी यादी आहे ती तुम्ही आजच्या आज जाहीर करा अनधिकृत शाळांची, नाही तर मग मी तुमच्या दालनामध्ये आंदोलन करेन.
हम्म आहे ते ते
नाही, तुम्ही आज ती यादी सर परत जाहीर करा. ज्या तीन शाळांमध्ये तुम्ही गुन्हे दाखल करण्याची जी प्रोसिजर आहे किंवा नोटीस बजावली तो विषय सोडून बाकीच्या ज्या शाळा आज अनधिकृतरित्या चालू आहेत त्या मुलांचं भवितव्य काय आहे?
प्रत्येक त्या सगळ्या शाळांना मी सगळ्यांच्या गुन्हे दाखल केलेले आहेत.
बंद कोणत्या शाळा झाल्या?
तर नोटीस शाळा बंद नाही होत ना,
बंद वांगणीमधली नेसम शाळा, बदलापूरमधली स्टारलाइट आणि अजून एक शाळा बंद झालेली. ह्या दोन शाळा.
बाकीच्या शाळांचं काय?
बाकीच्या शाळांना गुन्हे दाखल केलेले आहेत. आता त्याच्याबद्दल जेवढी कायदेशीर तरतूद आहे, मी बेकायदेशीर काम म्हणजे म्हणजे कायद्याच्या लिमिटमध्येच राहून मला काम करावं.
ठीक आहे, तुम्ही तुम्ही आज ती यादी पुन्हा जाहीर करा की ह्या शाळा अनधिकृत आहेत. मग आम्ही त्याच्या वाटल्यास बदलापूर शहरामध्ये बॅनर लावू की बाबा ह्या शाळा, आम्हाला पण पालकांना सांगायला लागेल ना की काहीतरी पुढे त्याचे तरतूद झाले, कारण आज ह्या प्री स्कूलच्या ज्या मुली आहेत त्या मुलींनाच खरी गरज आहे ना सर. त्यांच्यावर त्यांच्यावर काय घटना घडते किंवा त्यांच्यावर काय घडतंय हे त्या मुली घरी जाऊन सांगतायत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना. आता ही किती अजून करायचं आपण हे? त्यांना खरी गरज आहे. प्री स्कूलच्या मुली ज्या आहेत त्यांना खरी गरज आहे. तुम्ही म्हणताय की फर्स्ट टू टेन पर्यंत तुमच्याकडे आहे, पुढचं काय? आणि त्याही पलीकडे जाऊन आज बदलापूरमध्ये ज्या अनधिकृत शाळा आहेत त्याच्यावरती तुम्ही फक्त म्हणताय की आम्ही त्यांना नोटीस बजावली, पण त्या शाळा बंद व्हायला पाहिजे.
गुन्हा दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे.
पण गुन्हा दाखल केल्यानंतर सुद्धा त्या शाळा चालू आहे.
प्री स्कूलची जबाबदारी जर गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे नाही तर या शाळांची आणि मुलांची जबाबदारी कोणाची? अधिकारी नियम आणि कायदे सांगून मोकळे झाले, मात्र या सिस्टममध्ये एक चिमुकली मात्र शिकार झाली. तुम्हाला काय वाटतं, ही घटना कुणाच्या निष्काळजीपणामुळे झाली? कमेंटमध्ये नक्की सांगा.